मी वर्षभरापूर्वी तुम्हाला फोनवर बोललो होतो.
तुम्ही ज्यावेळेस हे झालं ना शिवराज
हा, त्यावेळेस होता का नाही फॉल्ट? फॉल्ट होता का नाही? नाही, फॉल्ट होता का नाही सांगा मला, होता का नाही?
नाही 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 ते तुम्ही याच्यात मीडियात सांगा, त्यांच्या समोर सांगा फॉल्ट होता की नाही.
फॉल्ट होता का नाही? मागच्या वेळेस मी जेव्हा आमदार म्हणून तिथं बघायला गेलो, जास्त रेटने पैसे घेत होता का नाही ठेकेदार? सापडला होता की? मग तुम्ही ते ठेका निलंबित करायचा ना, दुसरं त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलं का तुम्ही ठेकेदाराला? त्याला अहो सर्वच जर दुप्पट दुप्पट ह्यांनी पैसे घेतोय आणि लोक देतात, तुमचं पालिकेचे नुकसान, त्या गोरगरीब लोकांचे नुकसान, का म्हणून नाही ब्लॅकलिस्ट टाकलं तुम्ही त्याला?
त्यालाच मुदत वाढ दिली.
हे कोण आपले पालिकेचे जावं आहेत का? हे कोण खैरे? खैरेच नाव आहे ना याच्यावर. खैरे काय जावं आहेत का आपले पालिकेचे? म्हणजे यांनी दुपटी रेटनी वसूल केल्या हे तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेस सिद्ध झालं होतं. अहो, यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचं सोडून तुम्ही यांना मुदतवाढवर भरेल, मुद कधीपर्यंत ते पण दिलेलं नाही.
अनामत पन्नास टक्के पन्नास टक्के अनामत
त्याची अनामत घेतली का परत काय?
अनामत घेतली
हा, हे असा भोंगळा कारभार यांचा चालू आहे.
अनामत पण नाही घेतलेलं दादा.
यांना मी त्यावेळेस मी आमदार असताना एकदा आठवडे बाजारामध्ये गेलो होतो, अव्वाच्या सव्वा दरांनी वसुली चालू होती. त्यावेळेस ते ओएस वगैरे सगळे आले होते, त्यांना दाखवून दिलं. यांनी त्याचं मला वाटतं दोन तीन दिवस बंद, दोन तीन आठवडे बंद ठेवलं, पण याच्यावर काही नंतर कारवाई केलेली नाही. याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेलं नाही, काय नाही. ह्यालाच परत टेंडर म्हणतात की कोणी भरलं नाही, ह्याला परत हे चालू आहे पुढील टेंडर होस तोपर्यंत, म्हणजे त्याला काय मुदत दिलेली नाही, काय नाही. मग टेंडर काढायचं ना, मुदतवाढीचं पत्र दिल्यावर टेंडर काढायचं ना लगेच.
भरलेली विचारा बरं. नाही ना.
नऊ दहा रोजी झालेलं आहे हे, दीड महिना झाला, दीड महिना का नाही कधी काढायचं? म्हणजे आता आम्ही आल्यावर कधी काढलंय दाखव. अहो सतरा सहाच आहे, तुम्ही मुदतवाढीचं पत्र नऊ दहाला दिलंय. हे पत्र दिल्यानंतर तुम्ही काढलंय का परत टेंडर? का नाही काढलं? अरे तुम्ही सांगा सीओनला, सीओनी सांगायचं कोणाला, कोणाचा दबाव आहे काय, कोणाचं काय?